एका भाऊने आपल्याला कमेंट केली होती की 40 मेंढ्या आणि 10 शेळ्या वर्षाचं उत्पन्न किती असू शकतं, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता ज्या 40 मेंढ्या आहेत त्यांचं उत्पन्न जर पकडायचं झालं तर तुम्हाला एकतर वर्षाचं उत्पन्न पकडायचं नसते. या वर्ष म्हणजे काही मेंढ्या 12 महिन्यात 2 वेळा पिल्लं देत असतात, तर काही मेंढ्यांना जवळ आसपास 14-15 ते 16 महिन्याचा कालावधी लागत असतो या. त्यामुळं तुम्हाला मी जरी वर्षाचं उत्पन्न म्हणून सांगत असलो तर तुम्हाला 14-15 महिन्याचं उत्पन्न हे पकडावं लागेल, बरोबर. जसं की आता ज्या 40 मेंढ्या आहेत त्या सर्व मेंढ्यांना 2-2 पिल्लं होत नसतात. काही मेंढ्यांना 2 पिल्लं होत असतात तर काही मेंढ्यांना 1-1 पिल्लू पण होत असते या, बरोबर. आता जास्त करून एक एकच पिल्लू होत असते या. काही मेंढ्यांना 2-2 पिल्लं होत असतात, सर्रास मेंढ्यांना 2-2 पिल्लं होत नाहीत, बरोबर. तर ज्या 40 मेंढ्या आहेत त्यातल्या 35 मेंढ्यांना जर एक एक पिल्लू झालं तर एका येताची 35 कोकरी होणार आणि 2 येताची तुम्हाला 70 कोकरी होणार, बरोबर. आणि ज्या उरलेल्या 5 मेंढ्या आहेत त्यांना जर 2-2 पिल्लं झाली तर एका येताची 10 पिल्लं होणार आणि दुसऱ्या येताची 10 पिल्लं होणार, म्हणजे 2 येताची 20 पिल्लं होणार त्या 5 मेंढ्यांची, बरोबर. ह्या 35 मेंढ्यांची वर्षाची 70 पिल्लं आणि त्या उरलेल्या 5 मेंढ्यांची वर्षाची 20 पिल्लं, दोन्ही मिळून 90 पिल्लं होतात वर्षाची, म्हणजे कोकरी म्हणजे, बरोबर. आणि ज्या शेळ्या आहेत त्या एका टाईमला 2 पिल्लाला जन्म देतात, वर्षातून त्यांचीही 2 येतं होत असतात, बरोबर. तर 10 शेळ्यांची जवळ आसपास एका येताची 20 पिल्लं होत असतात, बरोबर, म्हणजे करडे, बरोबर. तर 2 येताचे 40 पिल्लं शेळ्यांची होत असतात, बरोबर. आता तुम्हाला जर सरासरी जर एक 40 पिल्लांचा जर हिसाब सांगायचं गेलं, 4-5 4-5 हजार रुपये जर शेरडाचं पिल्लू पकडलं, म्हणजे शेळीचं पिल्लू जर पकडलं तुम्ही, तर जवळ आसपास 1,80,000 ते 2 लाख रुपये तुम्हाला शेळीचं उत्पन्न भेटून जातं, बरोबर. आता ते ह्यापेक्षाही जास्त भेटून जातं, पण मी सरासरी एक तुम्हाला सांगतोय. आता माझं जे डोकं आहे किंवा माझं जे बजेट आहे त्या बजेटनुसार तुम्हाला सांगतोय. आता तुम्हाला हे पटल ना पटल त्याचा वेगळा विषय होईल, बरोबर. तुम्हाला आवडला तर नक्की मला कमेंट करून सांगा, बरोबर. आता जसं की 1,80,000 ते 2 लाख रुपये शेळीचं तुम्हाला उत्पन्न वर्षातून भेटून जाईल, बरोबर. त्याचप्रमाणे जर मेंढराचं जर उत्पन्न पकडायला गेला आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही जर मेंढ्याचं उत्पन्न घ्यायचं ठरवलं तर तुम्हाला 10,000 रुपयाच्या खाली तुमचं कोकरू विकत नाही, खरं सांगायचं झालं तर, बरोबर. 10,000 रुपयानं जर 90 पिल्लं विकली तर जवळ आसपास तुमचं हायेस्ट प्रॉफिट जर पकडलं 9 ते 9.5 लाख रुपये तुम्हाला उत्पन्न भेटायला पाहिजे मेंढीमध्ये. का तर एकतर 10,000 रुपयाच्या वरतीच काही ना काही तुम्ही जर पिल्लू विकायचं जर स्वप्न ठेवलं आणि तुम्ही त्या लेवलनं सांभाळणी केली किंवा त्या लेवलनं तुम्ही ताकदीनं सगळा व्यवस्थितपणे चारा नियोजन, खुराक वगैरे औषधोपचार व्यवस्थितपणे केलं तर तुम्हाला 40 मेंढ्याचं उत्पन्न 9 ते 9.5 लाख रुपये तुम्हाला भेटून जातं. तुमचं कोकरू सरास म्हणजे हेच लेवल पकडून चला की 10.5 11, 10.5 11 हजार ह्या लेवलनं विक्री व्हायला पाहिजे. 10,500 रुपयाच्या आसपास जर विक्री झालं तर जवळ आसपास तुम्हाला 9.5 ते 10 लाख रुपयेपर्यंत म्हटलं तरी 90 पिल्लामध्ये भेटून जातं तुम्हाला, बरोबर. तर म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला नियोजन करावं लागतं. काय आता माझी जी मेंढ्या आहेत त्यात मी जवळजवळ 14-14, 15-15 हजार रुपयेपर्यंत कोकरू विकतो. पण तुम्हाला मी काय सांगतो आहे, 10, 10.5, 11 हजार रुपयेपर्यंत जर पिल्लं तुम्ही विकलं तरी तुम्हाला उत्पन्न 9, 9.5 ते 10 लाख रुपयाच्या घरामध्ये उत्पन्न भेटून जातं मेंढ्यामध्ये, बरोबर. आता तुम्ही म्हणसाल आजारपाणी नाही का, बाकीचा खर्च नाही का, औषध उपचार, खुराक वगैरे, तर तुमच्या ज्या 10 शेळ्या आहेत ना त्यांचं तुम्ही सरासरी जे 2 लाख रुपये उत्पन्न जर 5-5 हजार रुपयानं जर तुम्ही पिल्लू विकलं, 4-5, 4-5 हजार रुपयानं पिल्लू विकलं तर तुम्हाला जवळ आसपास 1,80,000 ते 2 लाख रुपये येतात. आणि ते उत्पन्न जर तुम्ही मेंढ्यांच्या खुराकावरती, औषध उपचारावरती, बऱ्याच काही लिक्विड कॅल्शियम वगैरे भेटतात, बरोबर, सप्लिमेंट भेटतात, तर त्यावरती जर तुम्ही खर्च केलं तर तुम्हाला सरासरी मेंढराचं टोटल जे उत्पन्न असतं ते तुमच्या खिशामध्ये जाणार आहे, बरोबर. आता जर हे जास्त झालं म्हणजे आता हे प्रत्येक वर्षी लाभत असतं का, तर नाही लाभत. एखाद्या वर्षी 2 ते 3 वर्षातून तुम्हाला वर्षे असं लाभू शकतं, म्हणजे उत्पन्न निघू शकतं, पण प्रत्येक वर्षी अशा प्रकारे उत्पन्न निघत नाही, कारण का थोडीफार मरझर असते. म्हणून तुम्हाला जर 40 मेंढ्यामधली जर आपण 35 मेंढ्यांचं एक एक पिल्लू पकडलं, बरोबर, ते जर एक एक पिल्लानं तुमची पिल्लं किती होतात तर 70 पिल्लं होतात 2 येताची, बरोबर. तर त्या 70 पिल्लाला जर तुम्ही 10,000 रुपयानं जर गुणलं तर जवळ आसपास 7 लाख रुपये उत्पन्न तुम्हाला मध्यम लेवलला भेटतं, मध्यम अति मध्यममध्ये उत्पन्न तुम्हाला 7 लाख रुपये मेंढ्यामध्ये भेटून जातं, बरोबर. आता शेळ्यांचं जे उत्पन्न आहे ते 1.5-2 लाख रुपये तुम्ही हे म्हणून चालू शकता की मेंढ्यांना खुराक वगैरे किंवा घरचा काही खर्च असतो, तेला मिठाचा, कपडे लत्ताचा, बरोबर, तर त्यावरती तुम्ही ते धरून चाला. म्हणजे 10 शेळ्याचा आपण काही म्हणजे किरकोळ वारीच धरतो, म्हणजे जो मेंटेनन्स असतो मेंढ्यांचा, आजारपाणी वगैरे, जसं की तुम्ही स्वतः राखणार आहे किंवा स्वतः सांभाळ करणार आहे म्हटलं तर तुमच्या पोटाला खायचं म्हणा किंवा बरंच काही असते प्रपंचामध्ये, बरंच काही असते, जसं की रानाची मेहनत म्हणा, बी बियाणे म्हणा, तर त्या गोष्टीसाठी शेळ्यांचं उत्पन्न सोडून द्या, बरोबर. पण जर 70 पिल्लांचं जर तुम्हाला 10,000 रुपये भेटलं तर 7 लाख रुपये मध्यम लेवलला उत्पन्न भेटतं. आणि त्याच लेवलला जर कमीत कमी जर तुम्हाला असतील तुमच्याजवळ 40 मेंढ्या आणि तुम्हाला कमीत कमी जर उत्पन्नाची जर मी सांगू तर कमीत कमी तुम्हाला उत्पन्न किती भेटायला पाहिजे, तर जवळ आसपास ज्या 40 मेंढ्या आहेत त्यातल्या 5 मेंढ्यांना 2-2 पिल्लं झाली धरून चाला, पण 2-2 पिल्लं आहेत ती किती झाली, जवळ आसपास एक 20 पिल्लं झाली. 20 पिल्लं एक वर्षाची मरझर म्हणून सोडून द्या, पण ज्या 35 पिल्लं आहेत, मेंढ्या आहेत, त्या 35 मेंढ्यांना जर धरून चाला की 35च कोकरी झाली, 35च, किती 35च पिल्लं झाली, वर्षातून एकदाच पिल्लं झाली धरून चाला, तरी तुम्हाला उत्पन्न किती भेटायला पाहिजे माहिती आहे? जवळ आसपास 3.5 ते 4 लाख रुपये मेंढ्यामध्ये तुम्हाला उत्पन्न भेटायला पाहिजे, बरोबर. कमीत कमीचा आपण चर्चा ही केलेली आहे, कारण का मेंढ्याचं असं होतच नाही की वर्षातून एकदाच पिल्लं होतं, असं नाही होत. काही मेंढ्यांना 2 वेळा पिल्लं होतात, तर काही मेंढ्यांना वर्षातून एकदाच पिल्लं होतं, असं पण आपण मानून चालू शकतो, बरोबर. तर सरासरी जरी असं धरलं की तुम्ही 40 मेंढ्या आहेत आणि वर्षातून एकदाच पिल्लू झालं, 40 पिल्लं झाली जर पकडलं आणि सरास जर तुम्ही म्हटला की 10,000 रुपयानं जर पिल्लू गेलं तरी तुम्हाला 4 लाख रुपये सहजासहजी भेटून जातात. आणि तुमच्याजवळ जर असेल मेंढ्या असतील 40 आणि तुम्हाला जर 4 लाख रुपये भेटत नसतील तर त्याचा काही उपयोगच नाही. म्हणजे तुम्ही त्या मेंढ्या सांभाळता किंवा तुम्ही ती राखता त्याला काही चव नाही आणि ते उत्पन्न तुमच्या काही कामी येत नाही, बरोबर. तर म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला उत्पन्न भेटावं लागतं. आता जे लोकं म्हणतील शेळ्याचं आणि मेंढ्याचं मिळून किती यायला पाहिजे, तर कमीत कमी जर आपण बजेट काढलं, बरोबर, मर्जर धरून, तर जवळ आसपास मेंढ्याचे तुम्ही 40च पिल्लं पकडायचे. म्हणजे वर्षातून मी वाईट विचारातनं हे तुम्हाला सांगतो बरं का, चांगल्या विचारातून सांगत नाही. म्हणजे त्याचा जसं की रोगराई आली किंवा बऱ्याच काही अडचणी असतात, बरोबर, त्या अडचणीचं मी तुम्हाला सांगतो. आता प्रत्येक बारीला अडचणी त्या अशातला काही भाग नसतो या, पण जर 40 मेंढ्यामध्ये जर वर्षातून एकदाच पिल्लं झाली तर 40 पिल्लं होतात, बरोबर. आणि तुमची जर त्या 40 पिल्लामधून जर मर्जर होत असेल तर तुम्ही सांभाळताच कशाला मग, असा पण एक म्हणजे विषय निर्माण होतो, बरोबर. तर 40 पिल्लं ते जर तुम्ही जवळपास 10.5-11, 10.5-11 हजार रुपये विकले तर जवळ आसपास 4 लाख रुपयेपेक्षा पण तुम्हाला काहीतरी वाढीव पैसे येतील, पण 4 लाख रुपये धरून चाला. आणि ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांची जर जवळ आसपास एक 40 पिल्लं जर धरली तुम्ही, बरोबर, वर्षातून आता शेळीला कमीत कमी 2 पिल्लं होतच असतात आणि वर्षातून 2 वेळा पिल्लं होत असतात, म्हणजे 40 पिल्लं सहजासहजी शेळीच्या हाताला लागतात तुमच्या, बरोबर. जर 40 पिल्लाचं 4,000 रुपयानं गुणलं तर 1,80,000 रुपये हेही तुमच्या हाताला लागत असतात. आता तुमच्यात बाकी काही उपकरण असेल पोटाचं वगैरे किंवा मुलांचं शिक्षण पाण्याचं भागण्यासारखं असं दुसरा व्यवसाय असेल तर तुमच्या हाताला जवळ आसपास एक 5 लाख रुपयेपर्यंत ते 5.25 लाख रुपयेपर्यंत तुमच्या खिशामध्ये येऊ शकतात, म्हणजे बरोबर. आता ह्यातनं मी तुम्हाला सर्व काही व्यवस्थितपणे माहिती सांगितलेली आहे. आता तुम्हाला माहिती कशी वाटली ती मला नक्की सांगा. धन्यवाद.